एक महत्त्वाची घडामोड पाहूयात. बातमी मुंबईतनं आहे. राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर मातोश्री निवासस्थानावरून आता निघत आहेत आणि तेव्हाची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे यांनी सहकुटुंब मातोश्री निवासस्थानी जात आज उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. दोन्ही कुटुंबांचा स्नेहभोजनाचा कार्यक्रम होता आणि त्याच निमित्तानं हे संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं होतं. आता ठाकरे बंधूंमध्ये या भेटीनिमित्तानं कौटुंबिक भेट जरी असली तरी सुद्धा राजकीय मुद्द्यांच्या संदर्भात काही भाष्य झालेलं आहे का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. ठाकरे बंधूंमध्ये राजकीय चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जात होती आणि मातोश्री निवासस्थानावरून आता राज ठाकरे रवाना झालेले आहेत. ठाकरे बंधू एकत्र येणार अशी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं चर्चा घडते. तसंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अनेकदा विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं सुद्धा एकत्र येत आहेत. आजच्या या भेटी संदर्भातील माहिती जाणून घेऊयात. अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय.
ऋतुजा, आपण जर बघितलं तर 2.5 तासाहून अधिक वेळ राज ठाकरे त्यांचा परिवार संपूर्ण हा मातोश्री निवासस्थानी होता. स्नेहभोजनाचं आमंत्रण देण्यात आलं होतं आणि याचा स्वीकार करत राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी आले होते आणि त्यानंतर आता 2.5 तास कौटुंबिक गप्पा, कौटुंबिक स्नेहभोजन झाल्यानंतर राज ठाकरे हे बाहेर पडलेले आहेत. कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी ऋतुजा माध्यमांना दिलेली नाहीये आणि जातानाच राज ठाकरे यांनी अधोरेखित केलं होतं की मी आईसोबत आलो आहे, याचा अर्थ ही कुठली राजकीय भेट नाही. या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर जरी राजकीय भेट नसली, कौटुंबिक भेट असली तरीही यामध्ये आपण बघतो की राजकीय चर्चा झाली असण्याची दाट शक्यता आहे, कारण मुंबई महानगरपालिका निवडणुका तोंडावर आहे. यात आपण बघतोय, आज बघितलं जे दृश्यांमध्ये बघितलं त्यामध्ये राज ठाकरे यांच्यासोबत राज ठाकरेंचा संपूर्ण परिवार होता. राज ठाकरे, पत्नी शर्मिला ठाकरे, आई मधुवंती ठाकरे, त्यासोबतच अमित ठाकरे, त्यांच्या पत्नी मिताली ठाकरे, राज ठाकरे यांच्या बहीण जयश्रीजी, त्यानंतर आपण जर बघितलं तर उर्वशी ठाकरे, हे सगळे आज राज ठाकरे यांच्यासोबत मातोश्री या निवासस्थानी आले होते. आणि आता आपण जर बघितलं तर ही कौटुंबिक भेट संपलेली आहे आणि कुठली प्रतिक्रिया आलेली नाही यावर.
निश्चित अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर आता मातोश्री निवासस्थानावरून रवाना झालेत.